नाशिक शहरात खुनाची मालिका सुरूच. नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या बोधलेनगर आंबेडकरवाडी परिसरात राहणाऱ्या दोन भावांची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे. ज्यामध्ये मयत उमेश उर्फ मन्ना जाधव व प्रशांत जाधव असे दोघांचे नाव असून हे दोघे भाऊ असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती मिळताच परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, युनिट 2चे हेमंत तोडकर यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून दोघांना नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविले आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नेमकी ही हत्या कोणी केली हे अद्याप स्पष्ट नसून उपनगर पोलीस अज्ञात इसमांचा शोध घेत आहे. Bureau report, Nashik Varta news, Nashik.
उपनगर पोलीस स्टेशनमध्ये आंबेडकरवाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे. उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत. सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे, तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे, काय केलेलं आहे त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहोत. कोयत्यानी मारहाण झाल्याचं समोर येत आहे, पण अजून नेमकी कशामुळं आणि कोणत्या कारणामुळं त्यांची भांडणं झालेली आहेत ती अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. संशयितांच्या शोधासाठी 4 पथकं आत्ता सध्या रवाना केलेली आहेत. त्यामध्ये क्राईम ब्रँचची 2 पथकं आहेत, एक उपनगर आहे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक या ठिकाणी त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे. नेमकी घटना कशी झालेली आहे, काय झालेली आहे याबाबतच्या आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे, पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिली नाही. फायरिंग वगैरे काही झालेलं नाही आहे. जे वार झालेले आहे ते कोयत्यानी, धारदार शस्त्रांनी वार झालेले आहेत.